प्रजासत्ताक दिनानिमित्त माजी उपसभापती दत्ताभैया शिंदे यांच्यामार्फत जिल्हा परिषद शाळेतील सर्व विद्यार्थ्यांना 1000 रायटिंग पॅडचे वाटप करण्यात आले. प्रजासत्ताक दिनाचे औचित्य साधून पंचायत समितीचे माजी उपसभापती दत्ता शिंदे यांच्या मार्फत ग्रामीण भागातील तुळजापूर तालुक्यातील तामलवाडी पंचायत समिती गणातील तामलवाडीसह पिंपळा खुर्द, पिंपळा बुद्रुक, देवकुर्ली, सुरतगाव, सांगवी काठी येथील जिल्हा परिषद शाळेतील सर्व विद्यार्थ्यांना विविध मान्यवरांच्या उपस्थितीत 1000 रायटिंग पॅडचे वाटप करण्यात आले. यावेळी उपक्रमाचा शुभारंभ सर्व शाळेतील मुख्याध्यापक, शिक्षक, सरपंच, ग्रामपंचायत सदस्य, ग्रामस्थ, नागरिक यांच्या हस्ते वाटप करण्यात आला. त्यावेळी तामलवाडी येथे माजी उपसभापती दत्तात्रय भैया शिंदे, ग्रामसेवक चेतन गोरे, सिकंदर बेगडे, सतीश माळी, प्रशांत राऊत, ज्ञानेश्वर जगताप, सर्जेराव गायकवाड, अमोल घोटकर, कृष्णा घोटकर, जमील शेख, अफसर शेख, अजित अवताडे, विजय कोंडकर, सचिन शिंदे, नागनाथ शिंदे उपस्थित होते. रायटिंग पॅडचे वितरण प्रत्येक गावातील सर्व प्रमुख पदाधिकारी, सामाजिक कार्यकर्ते, युवकांच्या हस्ते करण्यात आले.